नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 472 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4476 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 2500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4370 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 2450 क्विंटल, जास्तीत दर आहे 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4260 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 220 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 102 क्विंटल, जास्तीत दर आहे 4450 रुपये.